Shri Swami Samarth सगळ्यांना. तर माझी खूप दिवसाची इच्छा होती मनामध्ये ब्लॉग बनवावं आणि आजची ब्लॉगची सुरुवात मी माऊलींच्या दर्शनाने करणार आहे. तर मी चालले आज पहिल्यांदा नारायणपूरला दत्त माऊलींच्या दर्शन घेण्यासाठी. तुम्हालाही घेऊन चालले, तुम्ही पण चला सोबत.
तर आता आपण आलो दत्त मंदिरामध्ये नारायणपूरला. हा पहा तिथला परिसर खूपच छान आहे ना. सगळ्यात अगोदर आम्हाला दर्शन दिलं दत्तगुरूंच्या श्वानांनी. ते दर्शन घेऊन आम्ही आलो मंदिरामध्ये. ते म्हणतात ना, खूप दिवसाची नाही, दिवसाची नाही, वर्षाची इच्छा होती मनामध्ये की इथे यावं आणि आज ती माझी इच्छा खरंच मनापासून पूर्ण झाली. खूपच सुंदर असं दर्शन झालं. जो मी हा नारळ घेतला होता तो दत्तगुरूंच्या चरणावर अर्पण केला. मनसोक्त असं दत्तगुरूंचं दर्शन घेतलं, तिथला परिसर पाहिला, प्रदक्षिणा पूर्ण केली. त्याच्यानंतर आम्ही आलो स्वयंभू मंदिरामध्ये. हे शंकराचं स्वयंभू मंदिर आहे. हे असं म्हणतात हे पाची पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे. खूपच अप्रतिम कलाकारी आहे इथली, नक्षीकाम वगैरे खूपच सुंदर आहे. ते केल्याच्या नंतर परत आम्ही मंदिरात बसलो. त्याच्यानंतर परत आम्हाला दत्तगुरूंच्या श्वानांनी दर्शन दिलं, त्यांचंही दर्शन घेतलं. त्याच्यानंतर मंदिरात होते, एक जपमाळ केली स्वामींची, गुरूंची. त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. परत एकदा दत्तगुरूंचं दर्शन घेतलं, औदुंबराची प्रदक्षिणा केली आणि अशा प्रकारे आम्ही घरी निघालो. खूपच सुंदर असा प्रवास आमचा संपूर्ण झाला. खूपच छान आणि खूपच सुंदर असं मंदिर आहे. तुम्हीही नक्की भेट द्या. कसं वाटलं मंदिर हे कमेंटमध्ये सांगा. श्री.